नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये श्री गणेश पूजेशी संबंधित काही विशेष गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. श्री गणेशाची पूजा करताना किंवा मंदिरात दर्शन घेताना ह्या काही गोष्टी चुकूनही करू नका. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. गणपती बाप्पाच्या पूजा करताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष दिल्यास आपल्याला गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात. शास्त्रानुसार श्री गणेशाच्या सर्व शरीरावर आयुष्य आणि ब्रह्मांडाशी संबंधित खास अंग विराजमान आहेत. श्री गणेशाच्या पाठीचे दर्शन घेऊ नये. गणेशाच्या पाठीवर दरिद्रता म्हणजे गरिबी निवास करते, त्यामुळे त्यांच्या पाठीचे दर्शन घेतले जात नाही. जे लोक त्यांच्या पाठीचे दर्शन घेतात त्यांना धनाच्या कमतरतेला सामोरे जावे लागू शकते. गणेशाच्या पाठीवर दरिद्रतेचा निवास असतो. गणेशाच्या पाठीचे दर्शन घेणारा व्यक्ती खूप धनवान असला तरी त्याच्या घरावर दारिद्र्यतेचा प्रभाव वाढत जातो. त्यामुळे गणेशाच्या पाठीचे दर्शन घेऊ नये. नकळतपणे पाठीचे दर्शन घेतल्यास गणेशाची क्षमा मागून त्याची पूजा करावी. श्री गणेशाला तुळस अर्पण करू नये. प्राचीन कथेनुसार देवी तुळशीने श्री गणेशाला आणि श्री गणेशाने तुळशीला शाप दिला होता. याच शापामुळे श्री गणेशाला तुळस अर्पण केली जात नाही. महादेवाप्रमाणेच त्यांचे पुत्र श्री गणेशाला केतकीचे फूल अर्पण करू नये. मान्यतेनुसार ब्रह्मदेवाने एक सत्य गोष्ट बोलली होती, ज्यामध्ये केतकीचा सुद्धा सहभाग होता. तेव्हापासून शिवकुटुंबाच्या पूजेमध्ये केतकीचे फूल अर्पण केले जात नाही. गणेशाच्या कोणत्या अंगावर आयुष्य आणि ब्रह्मांडाचे कोणते अंग विराजमान आहे ते जाणून घेऊ. श्री गणेशाच्या सोंडेवर धर्म विद्यमान असून कानावर रुचा, उजव्या हातावर वर, डाव्या हातावर अन्न, पोटामध्ये समृद्धी, नाभीमध्ये ब्रह्मांड, डोळ्यामध्ये लक्ष, पायांमध्ये सातही लोक आणि मस्तकावर ब्रह्मलोक विद्यमान आहे. श्री गणेशाचे समोरून दर्शन घेतल्यानंतर हे सर्व सुख प्राप्त होतात.